नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की सगळ्यांना माहिती आहे की आता श्रावण महिना चालू होणार आहे पाच ऑगस्टपासून. तर आपण ज्यावेळेस इतर दिवशी म्हणजे इतर महिन्यात म्हणजेच की अधिक महिना आला असेल किंवा धोंड्याचा महिना असेल किंवा इतर वेळी कोणाचा वाढदिवस असेल किंवा काही असेल त्यावेळेस आपण भेटवस्तू म्हणून देतो. तर श्रावण महिन्यात पण नणंद आपल्या भावजईला किंवा भावजई आपल्या नंदेला सौभाग्याचं प्रतीक म्हणून भेटवस्तू देतात. तर ती कोणती भेटवस्तू देतात आणि का देतात, आणि जर भावजई नसेल एखाद्याला तर त्यांनी मग कोणाला भेटवस्तू द्यायचं, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे, पूर्ण श्रावण महिनाभर तुम्ही कधी पण देऊ शकता. तर मग कोणत्या वस्तू द्यायच्या आहेत त्यात, सौभाग्याचं प्रतीक म्हणून आपण ज्या ज्या वस्तू मानतो, हिरव्या बांगड्या, हिरवी साडी किंवा लाल बांगड्या किंवा लाल साडी, यापैकी मग तुम्ही कोणतीही एक वस्तू म्हणून भेट देऊ शकता. आप-, आपल्या नंदेने आपल्या भावजईला पण देऊ शकते किंवा भावजई आपल्या नंदेला पण देऊ शकते भेटवस्तू. तर यापैकी मग तुम्ही याच्या व्यतिरिक्त बांगड्या देऊ शक-, म्हणजे याच्या व्यतिरिक्त नेलपेंट देऊ शकता, मेहंदीचे कोन, सिंदूर किंवा नाकामधील नथ किंवा अजून तुम्हाला वेगळं काय वाटत असेल तर तुम्ही वेगळं देऊ शकता. यात फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की काळ्या रंगाचं काहीही द्यायचं नाही, कारण आपण सुरुवातच अशी केली आहे की सौभाग्याचं प्रतीक म्हणून ह्या वस्तू द्यायचा आहे, म्हणजे एकमेकींचं सौभाग्य वाढतं, त्यामुळं मग ह्या वस्तू द्यायच्या आहेत. पूर्ण महिन्याभरातून तुम्ही कधी पण देऊ शकता आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही पर्स देऊ शकता किंवा त्यांना महिलांना उपयोगी येणाऱ्या वस्तू देऊ शकता. त्या फक्त म्हणजे भांडे वगैरे ह्या अशा वस्तू न देता सौभाग्याच्याच वस्तू द्यायच्या आहेत. तर हे झालं सौभाग्याचं प्रतीक म्हणून ह्या वस्तू देणे आणि घेणे. तर मग यात असं नाही की तुमच्याकडं म्हणजे एखाद्याची परिस्थिती नसेल आणि मग त्यांना त्या वस्तू देता येत नसेल, साडी वगैरे घेण्यासाठी म्हणा किंवा जास्त बांगड्या वगैरे घेण्यासाठी पैसे नसतील, तर मग त्यांनी मग काय करायचं आहे, तुम्ही कमी पैशातल्या पण फक्त हिरव्या बांगड्या दिलात किंवा एखादं टिकल्यांचं पॅकेट म्हणा किंवा टिकल्यांची डबी किंवा सिंदूर म्हणा, तुम्ही जेवढ्या कमीत कमी वस्तूमध्ये म्हणजे पैशांमध्ये म्हणा तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही भेटवस्तू देऊ शकता. असं नाही की हजाराचंच पाहिजे किंवा ते अट नाही, यापैकी तुम्हाला जे शक्य होत असेल ते तुम्ही मग देऊ शकता.
तर मग काय होतं, मग आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की मला नणंद नाही किंवा मला भाऊजाई नाही. ह्या ह्या बऱ्याच जणांचे म्हणजे सगळ्यांना सगळे नातेवाईक आहेतच असं नाही. त्यामुळे जर एखाद्याला जर नणंद नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे की आपली एखादी जवळची मैत्रीण असेल किंवा आपल्या जवळपास राहणारे शेजारी असतील त्यांच्यासोबत आपलं चांगलं उठणं बसणं असेल किंवा चांगलं जमतं, तशांना पण तुम्ही मग त्या मैत्रिणींना पण तुम्ही हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या किंवा हिरवी साडी किंवा लाल साडी तुम्हाला जे शक्य होत असेल त्या वस्तू तुम्ही मग देऊ शकता. तर मग काय होतं, पूर्ण श्रावण महिनाभर बांगड्या वगैरे घातलेलं शुभ मानलं जातं, कारण श्रावण महिना पूर्ण इतर महिन्यांपैकी शुभ मानला जातो. शंकराच्या सेवा केल्या जातात, इतर पण देवाच्या केल्या जातात, पण सगळ्यात जास्त शंकराच्या सेवा केल्या जातात. त्यामुळं हा महिना खूप शुभ मानला जातो. सौभाग्याचं प्रतीक म्हणून तुम्ही मग ह्या वस्तू देऊ शकता. तर मग तुम्हाला जसं शक्य होत असेल ज्याप्रमाणे ज्या वस्तू द्यायला, तर त्या तुम्ही ह्या महिन्याभरातून कधी पण ह्या वस्तू भेटवस्तू म्हणून द्या. घरी बोलवून द्या किंवा तुम्ही स्वतः होऊन त्यांच्या घरी जा आणि मग त्यांना ह्या वस्तू द्या. तर मग आजचा आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मग अजून वेगवेगळ्या व्हिडिओंची माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मग व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका, जे की तुमच्या नंदेला किंवा भावजेला माहिती नसेल त्यांना माहिती होईल की श्रावण महिन्यात कोणत्या भेटवस्तू द्यायच्या आहेत ते. तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तर मग लवकरच श्रावण महिना चालू होणार आहे, तर तुम्हाला ज्या शक्य होतील वस्तू त्या भेटवस्तू तुम्ही ह्या श्रावण महिन्यात नक्की द्या. आपण कोणतीही भेटवस्तू देताना एवढं लक्षात असू द्या की त्यात काळ्या रंगाचा वापर केला नाही. काळा रंग सोडून तुम्ही इतर कोणताही द्या, म्हणजेच की हिरवा आणि लाल सगळ्यात जास्त हा रंग सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे ह्या दोनच वस्तू देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ इथेच संपला. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.